नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एका agarbatti आणि टाकाऊ मेणबत्तीच्या काही तुकड्यांचा reuse, ज्यामुळे पैशांची आणि वेळेची बचत होऊन महिलांना खूप जास्त युजफुल ठरणारी ही किचन टिप आहे. चला मग मेणबत्तीच्या तुकड्यांचं काय करायचं आणि त्याचा reuse कसा करायचा, त्यापासून मनी सेव्हिंग कशी होईल याचा विचार करून बनवलेला हा आजचा व्हिडिओ आहे. सगळ्यांना खूप जास्त युजफुल ठरणारा आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा की व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंटमध्ये कळवा आणि जास्तीत जास्त तुमच्याही मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्यांनाच या व्हिडिओचा लाभ घेता येईल आणि व्हिडिओ जो आहे तो खूपच युजफुल आहे, त्यामुळे महिलांना तरी नक्की शेअर करा. पहिली टीप आहे ती म्हणजे आपल्याकडे जर दिवे असतील तुमच्याकडे अशा प्रकारचे आणि ते दिवे तुम्ही यूज केलेले असतील तर त्याचे टोपणं उरलेले असतात आणि हे दिवे जे होते ते मेणबत्तीसारखे छान बनवलेले होते, पण यापासून आपण छान अजून दिवे बनवणार आहोत. जरी दिवे लावले आणि त्याची टोपणं शिल्लक असतील तरी देखील तुम्ही त्याचा वापर reuse करू शकता आणि पुन्हा तसेच दिवे बनवू शकता. हे दिव्याची टोपणं नसतील तर मातीचे दिवे सगळ्यांच्या घरात असतात, ते दिवे बाहेर काढा, कारण आता दसरा दिवाळी पण येते, तर ज्यावेळी सण असतात, पूजा असते किंवा मंदिरात जायचं असतं कुठेतरी, तेव्हा आपल्याला दिवा घेऊन जाणं, तेल, तूप अशा प्रकारच्या वस्तू घे घेऊन जाणं पॉसिबल होत नाही, तेव्हा हा दिवा तुम्ही सहज घेऊन जाऊ शकता. हा दिवा बनवण्यासाठी घरात पडलेल्या मेणबत्तीचे तुकडे वापरायचे आहेत, जे वापरताना आपल्याला थोडं अवघड जातंय, छोटे छोटे तुकडे आहेत ते लावून आपण घरामध्ये त्याचा reuse करू शकत नसाल तर छोटे छोटे जे मेणबत्तीचे तुकडे आहेत ना त्याचा वापर इथे करा. एका तडका पॅनमध्ये ते गॅसवर ठेवून असे वितळवून घ्या. त्यानंतर वितळवून घेतलेलं हे जे मे मेणबत्तीचं मिश्रण आहे मेणबत्तीचं, तर यामध्ये एक चमचाभर फक्त आपल्याला तूप टाकायचं आहे, कारण यामध्ये तूप टाकल्यानंतर या दिव्यांपासून आपल्याला तुपाचा दिवा जिथे म्हणजे लावायचा असेल ज्या देवासमोर, तो दिवा आपण पूर्णपणे तुपाचा न लावता असे छान एक चमचा तुपामध्ये भरपूर दिवे तयार करू शकतो. बा तुम्हाला जेवढे हवे तेवढे तुम्ही यामध्ये काय करा की अगोदर मेणबत्त्या वितळवून घ्या, त्यामध्ये एक दोन चमचे गाईचं तूप टाका, त्यानंतर हे दिवे असे बनवून ठेवा. अचानक वेळी देवाला तुम्ही जात असाल कुठे किंवा मंदिरात जात असाल, तुपाचा दिवा उचलून तुम्ही पिशवीमध्ये टाकून अगदी व्यवस्थित सहजरित्या घेऊन जाऊ शकता. कुठेही तुम्हाला कॅरी करायचं म्हटलं तर हा दिवा घेऊन जाता येतो आणि अगदी नव्यासारखे म्हणजे विकत आणलेले जे रेडीमेड दिवे मिळतात मार्केटमध्ये तसेच हे दिवे तयार होतात.
हे जे मिश्रण आहे यामध्ये गरम मिश्रण असल्यामुळे टाकलेलं तूप होतं ते छान टेम्परेचर त्याचं मॅच झालं, म्हणजे कमी टेम्परेचर होऊ द्यायचे जरा. त्यानंतर आपल्याला हे जे आहे मिश्रण ते असं काढायचं आहे ह्या टोपणांमध्ये. तर हे जे दिव्याचे आहेत टोपणं सिल्वरचे, तर ते सिल्वर कलरचे आहेत आणि यामध्ये मी हे मिश्रण टाकल्यानंतर पाच ते दहा मिनटं थांबले आणि रूम टेम्परेचरला याला थंड होऊ दिलं. त्यानंतर अगदी जशी मेणबत्ती होती तसंच आपलं हे मिश्रण थंड झालं आणि पांढरं शुभ्र छान दिवे याचे तयार झाले. तर याला वेळ काहीच लागला नाही तयार करायला, फक्त दहा मिनिट लागलेले आहेत. आणि सेम प्रोसेस मी मातीच्या दिव्यात केलेली आहे. यामध्ये जी वात घातली मी तर ती वात अगदी मी अगोदरच बनवून ठेवलेल्या फुलवाती होत्या, त्या फुलवाती अशा छान पसरवून घ्यायच्या, हाताने त्याचा कापूस थोडासा स्प्रेड करायचा आणि जेणेकरून वात सरळ राहील या पद्धतीने आपल्याला ती फुलवात अशी सेंटरला ठेवायची आणि आतमध्ये आत जे मिश्रण आता बनवलं ते ओतायचं. आता मेणबत्ती असते पटकन थंड होते, त्यामुळे याला थंड व्हायला वेळ लागत नाही. पाच ते दहा मिनिटात अगदी थंड मेणबत्तीसारख्या फॉर्ममध्ये हे होतात. बघू शकता एकदम कडक मस्त असे दिवे तयार झालेले आहेत आणि अजिबात हालत नाही आहेत. यामध्ये तूपही मिसळले आपण एक चमचाभर आणि वास खूप छान येतो. ज्यावेळी हे तुम्ही दिवे जे आहे ते प्रज्वलित करणार तेव्हा खूप छान वास येतो याचा, कारण तूपही आपण मिसळलेलं आहे यामध्ये, तुपाचा वास येतो मस्त. बघा अजिबात हालत नाहीत दिवे. हातात घ्या, पिशवीत टाका किंवा डब्यात ठेवा. भरपूर दिवे बनवून तुम्ही असे ठेवू शकता. आयत्या वेळी तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा असेल तर सहज हा दिवा बाहेर काढा, पटकन घ्या. एखाद्या डब्यात जरी तुम्ही असे भरपूर दिवे भरून plastic च्या ठेवून दिले तरी तुम्हाला कधीही बारा महिने हे दिवे वापरता येतात. अजिबात या दिव्यांना काहीच होत नाही, वितळत नाही आपोआप किंवा काहीच नाही. अगदी मार्केटमध्ये पण हा दिवा आलेला आहे किंवा दिवे विकत मिळतात. हे जे दिवे समोरचे दोन मी गोल्डन कलरचे दिसत आहेत तर हे विकत दिवे बाजारात तुम्हाला मिळून जातील. तर हे रेडीमेडच होते आणि त्यानंतर मी त्याचा पुन्हा एकदा वापर केला. असाच दिवा फेकून द्यायची गरज नाही, वारंवार त्याला बनवू शकतो आणि त्याचा डिझाईनचा जो साईडचा पोर्शन आहे त्याचाही वापर खूप छान होतो. दिवा लावल्यानंतर तो खूप सुंदर दिसतो. तर मी हा एक दिवा तुम्हाला लावून दाखवला आहे आणि घरातले मच्छरसुद्धा या दिव्याने पळून जातात. फक्त एक छोटंसं काम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे यामध्ये तीन लवंगा आपल्याला टाकायच्या आहेत. तर या लवंगा टाकल्यामुळे आपला जो दिवा आहे तो सुगंधित असा वास यातून दरवळतो आणि छान प्रज्वलित हा दिवा दहा मिनटं तरी चालतो आणि दहा ते पंधरा मिनटं हा दिवा चालल्यानंतर ज्यावेळी घरामध्ये सुगंध एकदम छान पसरतो ना तेव्हा मच्छर घरातले पूर्णपणे पळून जातात. प्रदूषित हवा असते तर तीसुद्धा शुद्ध होते. आणि जेव्हा हे मिश्रण बनवलं तेव्हा माझ्याकडून एक गोष्ट विसरली, ती म्हणजे यामध्ये मला कापराच्या वड्यासुद्धा टाकायच्या होत्या, जेणेकरून कापूर जाळल्यामुळे घरामध्ये जी हवा असते तीसुद्धा शुद्ध होण्यास मदत होते. म्हणून आपल्याला दोन कापराच्या वड्या या मिश्रणात टाकायच्या आणि नंतर हे मिश्रण असं दिव्यात भरायचं. थंड झालं की असे दिवे तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल किंवा थोडासा जरी युजफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. महिलांना व्हिडिओ आवडेलच नक्कीच.
आणि आवडला असेल तर व्हिडिओला व्हॉट्सअप किंवा फेसबुकलाही करू शकता शेअर. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं की समोर घंटी आहे बघा, त्यावर क्लिक करा आणि ऑलवरही क्लिक करून ठेवा. अगरबत्तीची खूप महत्त्वाची ट्रिक अजून एक मी शेअर करते आज तुमच्यासोबत. कालच्या व्हिडिओतही केली होती, आज पण सांगते. जर कुठल्याही डब्यामध्ये भाजी भात जर ठेवला असेल किंवा बाहेरगावी डबा घेऊन गेलात तर भाजीचा वास डब्याला लागतो आणि तो वास काही जात नाही आणि त्यामुळे मग तो वास आला की डबासुद्धा आपल्याला वापरावा वाटत नाही, त्याचा वास घालवणं कठीण जातं. तेव्हा काय करायचं, एक agarbatti घ्यायची आणि असे तुकडे करून त्यामध्ये टाकायची. ही agarbatti पुन्हा जाळायची असेल तुम्हाला तर एखाद्या दिव्यात टाकून तुम्ही याला जाळू शकता, अगदी reuse करता येतो पुन्हा एकदा, ह्याचा वाया जात नाही. पण agarbatti डब्यात ठेवल्यामुळे वास नाहीसा होतो. रात्रभर डब्यातच ठेवायची तशीच agarbatti, दुसऱ्या दिवशी डबा स्वच्छ असा घासून घ्यायचा, पूर्ण वास गायब होतो. दुर्गंधी घालवण्यासाठी अगरबत्तीचा हा वापर करून बघा डब्याची. खूप छान युजफुल आहे ट्रिक. आवडली असेल तर वापरात आणून बघा. दोन्ही ट्रिक तुम्हाला आजच्या आवडल्या असतील तर मनी सेव्हिंग भरपूर होईल आणि पैशांची बचत करणारी एक चमचाभर तुपामध्ये बनवलेले दिवेसुद्धा नक्की करून बघा.
चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.